राष्ट्रपुरुष शिवराय छत्रपती शिवाजी महाराज फक्त महाराष्ट्रच नाही तर अवघ्या भारताचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. 19 फेब्रुवारी हाच तो दिवस. याच दिवशी 394 वर्षापूर्वी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांनी महाराष्ट्राच्या वीरभूमीत जन्म घेतला. यावर्षी साजऱ्या होणाऱ्या शिवजयंतीनिमित्त शिक्षण प्रसारक मंडळी अर्थात SPM English medium school, Yamunanagar, Nigdi, Pune यांनी आगळ्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांना मानवंदना दिली. शाळेच्या विद्यार्थ्यांनी फुलांच्या साहाय्याने शिवरायांची भव्य प्रतिमा साकारली. यासाठी शेकडो फुलांचा वापर करण्यात आला. चित्रकार प्रफुल्ल भिष्णूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुमारे 30 फूट बाय 20 फूट अशी भव्य कलाकृती शाळेच्या हॉलमध्ये साकार करण्यात आली. कलाकृती सादर करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक आणि कर्मचारी वर्गाने विशेष सहाय्य केले. कलाकृती साकारताना विद्यार्थ्यांनी कला निर्मितीचा पुरेपूर आनंद घेतला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394व्या जयंतीनिमित्त या जाणत्या राजास मानाचा मुजरा. जय शिवराय!